हॅलो गाईस, तर आता वाजलेत एक. आता आमची सर्वांची आंघोळ झालेली आहे आणि आता जेवण पण झाले आमचं. आता आम्ही चाललो तुळजापूर भवानीच्या मंदिर मंदिराजवळ. मंदिर इथून दहा मिनटं डिस्टन्समध्ये आहे, तर आम्हाला इथून चालतच जायचं आहे. तर चला, तर आता आम्ही ते मंदिराजवळ पोचलेलो आहोत. गाईस, खाली बघा एवढी मोठी लाईन ठेवलेली आहे यावी, एवढं चालायला लागते. एवढं लाईन चालत चालत आता मी इथपर्यंत आता आलेलो आहोत. गाईस, आता खालून आलो आम्ही वर वरती, तर वरती पण तशीच लाईन लागलेली आहे.
सांग घेऊन ये. अरे आम्हाला जे अरे आम्ही आहे.
आवरी लाय लाईन मध्ये काय कॅपॅसिटी राहिलंय, आपली कॅपॅसिटी. गाईस बघा किती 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 गर्दी आहे. दिवाळीच्या सुट्टीमध्ये चुकून येऊ नका.
अतिशय हिच्या मुलं पाठीमग ही बोलली सोबत चल, म्हणून हिच्या सोबत येऊन आता मी अटकलोय. तुम्हीच सांगा आता मी काय करू.
काय नको करू, लाईटच लाव. बिचारे दमले.
वीस वीस कसा
नाही थकलो नाही, लाईन थांबले म्हणून थोडा बसतो.
हा पाय नाही दुखत ना.
पाय वगैरे अजिबात आपण नाही, आपण एकदम फ्रेश.
हम्म
चेहऱ्यावरून दिसतो का आपण फ्रेश, आपल्याला सवय आहे.
सगळे बॉईज, हा सागर, प्रतीक, राकेदार, असं सर्वजण फेशियल बिशियल करून आलेत.
दिंडी बिंडीला मी चालत जातो.
आम्ही काहीच नाही केलं.
मी अजिबात फेशियल केलेलं नाही, नॅचरल चेहरा आहे माझा.
आमची आमची नॅचरल स्किन आहे आमची नॅचरल. काही सगळं फेशियल बिशियल कुठं सलून मध्ये जाऊन आले ती सगळी.
मला पिऊ दे, कारण की माझ्या भावाला साडीवाला जास्त आवडतात ना, त्याला बघायला दुसरी बायको करा.
दुसरे ऐकू करायचे का?
नाही, मी प्रतीकसाठी बघ.
प्रतीक तुझ्यासाठी बघतोय.
तू माझ्यासाठीच बघते, तू बायकोच म्हणून त्याचं चाव नको घेऊ.
मग बायको पोर बोल, पोर पोर
मग पोर मना बघते, पण तू त्याची बायकोच म्हणून त्याच्या नको ताव का होतो, मना बघते
बायको काय बघतय? पोर बघायची.
पोर.
काय बघतास?
अरे बायको मिळतं बायको, पोर मिळतं पोर, लगीन लावायचे मतलब.
काय बोलायचं आता?
पोरगीच बघायची, मुलगीच बघायची बाबा.
अरे पण लग्नच करायचं आहे ना.
मग
मग आता साडी नेसली बाई, ड्रेस घातला पोर, काय त्याच्यात फरक आहे?
काय बोलशील आता?
काय नाही, असं वाटतं ब्रह्मचारीच राहील.
तर गाईस, सव्वा दोन तासानंतर आमचं दर्शन झालेलं आहे. आम्हाला पहिले वाटलं मुख दर्शनाची लाई लाईन आहे, पण धर्म दर्शनाची लाईन होती. आम्हाला एकदम जवळून दर्शन झालं देवीचं. जो दोन तासाचा जो आमची दो दोन तास आम्ही जे लाईनला थांबलो होतो, ते आता आमचे पाय दुखत होते लाईनीमध्ये, ते आता आम्हाला बरं वाटत आहे आता. आणि आमचं मुख दर्शन नाही झालं, जवळच दर्शन झालेलं आहे. जय मल्हार. तर गाईस, इथे मंदिराच्या मागेच आहे दगड आहे इथे, इच्छा इच्छापूर्ती म्हणून बोलतात त्याला. त्याला असं होकार डावा उजवा फिरला ना, असं हो जी इच्छा होणार असेल ती सांगते. तर गाईस, आम्ही हा इथे हॉटेलमध्ये रूम घेतला होते. आता आम्ही इथे निघालो होतो तुळजापूरवरनं. बस आता भरतात आमची, भरले बस. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेपाच. आता आम्ही चालू येडेश्वरीला. हॅलो गाईस, तर आता आम्ही आम्ही आलेलो आहोत येडेश्वरी देवीशी. तर चला, आपण आता आलेलो आहोत येडेश्वरी देवीच्या मंदिराजवळ. म्हणजे इथून थोडं लांब आहे, थोडं वरती पण चढायला लागते. तुम्हाला मी दाखवते मंदिर, तुम्हाला दिसत असेलच. इथे वरती चढायचं आहे.
काय के लिए मैं नहीं तो काय के लिए तुम लोग को दिक्कत.
जास्त गर्दी नाही मंदिरमध्ये. आता वाजले तर संध्याकाळचे सात वाजलेत. तर गाईस, मंदिर इथे वरती आहे आणि आता आम्ही जस्ट इथे दर्शन करता करून आलेलो आहोत. तर मला वाटलं का खूप वरती असेल, तर जास्त नाही, दोनशेच पायऱ्या होत्या. आमचं लगेच दर्शन झालं. आम्ही अर्ध्या तासाच्या आत वरती जाऊन खाली पण दर्शन करून आलेलो आहोत. आता आम्ही ते चहा प्यायला आलो, गुलाचा चहा. चला बघूया काय करताय. गुलाचा चहा टेस्ट कशी आहे?
दोन्ही करा.
हॅलो.
पहिला उठलो, आंघोळीच्या आधी कोमट पाणी न लिंबू.
अं, एक काम कर ना, मग अंकिताचा नंबर पाठव ना.
तर गाईस, आज परत आम्ही पेट्रोल भरायला आलो आहोत पेट्रोल पंपाजवळ. कालच आम्ही चार हजाराचा पेट्रोल टाकला होता. आता परत पेट्रोल टाकायला आलो. आता बघू आज किती होते पेट्रोलचे. या पेट्रोलवाला बोलू पूर्ण टाकी भर, पण दीडशे रुपया दे या. तर आकाशी बघतोय. नवीन ड्रायव्हर आहे,
नवीन ड्रायव्हर आहे, लायसन पण नाही आहे.
लायसन पण नाही, काही नाही.
कृपा करून मध्ये येऊ नका, ड्रायव्हर शिकत आहे.